मंडळी, साधं नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर अनेकांचे पाय जमिनीवर राहत नाही. त्यांचा थाटमाट आणि त्वरा न्याराच असतो. पण गिनीज बुकात अनोखा विक्रम नावावर असलेला एक नेता होऊन गेला, गणपतराव देशमुख. राजकारणाच्या आखाड्यात त्यांच्यासारखा दुसरा नेता अद्याप तरी झाला नाही आणि भविष्यात होण्याची शक्यता नाही. कारण सध्याचं गलिच्छ आणि फोडाफोडीचं राजकारण पाहता निष्ठा या शब्दाला हमखास केराची टोपली दाखवून नेते मंडळी मोकळी होतात. यामुळेच गणपतराव देशमुख यांचे वेगळेपण चिखलात उमलणाऱ्या कमळासारखे उठून दिसते. हे एक वेगळंच रसायन होतं. मुंबईतील विधानसभेचं अधिवेशन असो की नागपूरचे हिवाळी अधिवेशन असो, ते प्रत्येक अधिवेशनाला एसटीनेच प्रवास करायचे. जेव्हा त्यांचे मंत्रिपद गेले त्याच क्षणी त्यांनी सरकारी गाडीला रामराम ठोकला आणि लालपरीने प्रवासाला प्राधान्य दिले. तसेच त्यांनी आपल्या पद आणि प्रतिष्ठेचा कधी दुरुपयोग केला नाही आणि करू दिला नाही. महाराष्ट्राच्या विधानसभेत सर्वाधिक वेळा निवडून येण्याचा विक्रम गिनीज बुकात नोंद असणारे आमदार म्हणून त्यांची ओळख होती. Ganpatrao Deshmukh यांचा जन्म सांगोला जिल्ह्यात मोहोळ तालुक्यातील पेनूर या छोट्याशा गावात 10 ऑगस्ट 1927 रोजी झाला. वयाच्या 34व्या वर्षी पहिल्यांदा 1962 साली गणपतराव देशमुख शेतकरी कामगार पक्षाकडून विधानसभेच्या रिंगणात उतरले. पहिल्याच फटक्यात त्यांनी मैदान मारले आणि थेट विधानसभा गाठली. त्यानंतर तब्बल 11 वेळा त्यांनी सांगोला मतदारसंघाचे विधानसभेत प्रतिनिधित्व केले. 1962 ते 2014 या काळात फक्त 1972 आणि 1995 मध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला होता. हे दोन पराभव वगळता सांगोला मतदारसंघातील मतदारांनी सतत गणपतरावांना विजयी केले. शेतकरी कामगार पक्ष विधानसभेच्या रिंगणात फारसा यशस्वी ठरला नाही. एक हाती सत्ता त्यांना कधी मिळवता आली नाही. त्यामुळे गणपतरावांना आपला बहुतांश राजकीय कारकीर्द विरोधी बाकावर काढावी लागली. 1978 साली राज्याच्या राजकारणात पहिल्यांदा भूकंप शरद पवारांनी आणला असं म्हटलं जातं. 18 जुलै 1978 रोजी महाराष्ट्रात पहिल्यांदा बिगर काँग्रेसचे सरकार सत्तेत आलं. शरद पवारांनी पोलोदचा यशस्वी प्रयोग केला आणि सत्ता स्थापन केली. पोलोदच्या प्रयोगामुळे शरद पवार वयाच्या 38व्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. विशेष म्हणजे स्वतंत्र भारतातील ते सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरले होते. पोलोद सरकारमध्ये गणपतराव देशमुख यांच्यावर कॅबिनेट मंत्री म्हणून राजशिष्टाचार, वन, खाणकाम आणि मराठी भाषा ही खाती सोपवण्यात आली होती. एक काळ होता जेव्हा नगर जिल्ह्यावर शेकापच्या लाल रंगाची चादर पसरली होती. महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेसनंतर शेकाप सर्वात महत्त्वाचा पक्ष होता. पण नंतर सुरू झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणात पक्षाची उतरती कळा सुरू झाली. मात्र या सर्वात गणपतराव देशमुख यांनी आपली पक्षनिष्ठा कायम ठेवत कधीही पक्षाची साथ सोडली नाही. त्यांना अनेक वेळा तशा संधी चालून आल्या होत्या, पण ते त्या मोहाला बळी पडले नाही. गणपतराव देशमुख यांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत 2 वेळा मंत्रिपद भूषवली. मात्र जेव्हा त्यांचे मंत्रिपद गेले त्याच क्षणी त्यांनी सरकारी गाडीला रामराम ठोकला आणि लालपरीने प्रवासाला प्राधान्य दिले. महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत, निष्ठावान, सर्वसामान्यांचा नेता आणि राजकारणातील एक आदर्श व्यक्तिमत्व वयाच्या 94 वर्षी 30 जुलै 2021 रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. असा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा होणे नाही. तुम्हाला ही विशेष माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.